बड्या बिल्डरच्या मुलांच्या पॉश कारने दोघांना चिरडले, तरुण तरुणीचा जागीच मृत्यू. शहरातील कल्याणीनगर भागात बड्या बिल्डरच्या अल्पवयीन मुलाने दारूच्या नशेत भरधाव वेगातील पोर्शे कारने दुचाकीला दिलेल्या धडकेत दोघांचा जागीच मृत्यू झाला. शनिवारी मध्यरात्री 2:30च्या सुमारास कल्याणीनगर जंक्शन चौकात हा थरार घडला. अपघातानंतर पसार होण्याच्या तयारीत असलेल्या कार चालकाला नागरिकांनी चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात दिले. या प्रकरणी येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनिस अवधिया व अश्विनी कोस्टा, राहणार पुणे, मूळ राजस्थान असे मृत्यू झालेल्या दोघांची नावे आहेत. या प्रकरणी येरवडा पोलीस ठाण्यात अकीब रमजान मुल्ला, वय 24, राहणार चंदननगर, मूळ सोलापूर या तरुणाने तक्रार दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी कार चालक वय 17 वर्षीय 8 महिने वयाच्या अल्पवयीन मुलांवर गुन्हा दाखल केला असून त्याला ताब्यात घेतले आहे. तत्पूर्वी पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा नोंद केला आहे.